बाई, चला आता आहे ना त्या टेलरला फोनच करते मी, माप देऊन टाकी ते. हॅलो.
हॅलो.
बाबूराव टेलर आहे का?
हो हो हो.
अहो, मी शांता बोलते.
असं बोला ना ताई.
हा, अहो म्हटले मला आहे ना माप द्यायचंय ब्लाऊजचं, मग या ना घरी.
घरी?
तुम्ही एकदा आले होते पा.
हो, खूप दिवस झाले.
हा हा, मग आमचं घर माहिती आहे ना तुम्हाला?
हो, शांताबाई ना?
हो हो.
हो, तुम्ही त्या विजयनगरला राहता ना?
हो हो, शांताबाई काडे.
हो हो, शांताबाई काडे आहे ना तुमचं जुनं नाव.
हा, आठवलं का?
हो हो, आठवलं.
बरं बरं, येते ना मग.
हा हा, मी काय म्हणतो, तुम्हाला ब्लाऊजचा कपडा जास्त आणला का तुम्ही?
हा. अहो, मी बरोबर आणले, तुम्ही फक्त येऊन माप घेऊन जा, कारण मला आहे ना वेळ नाही यायला. बरं मग किती वेळात येत आहे?
हो हो हो, लगेच येतो, चला.
बरं या मग लवकर हा.
हो, येतो येतो येतो.
चालेल चालेल, ठेवू का?
हो, ठेवा ठेवा.
चला आता आहे ना हा टेलर येईल, माप देऊन टाकते ब्लाऊजचं. येतो म्हणे लगेच, कधी येतो काय माहित मग. तेवर 5 मिनिटं पडते. ऐक, टेलर आले वाटतं. आले आले. या या.
आलो शांताबाई.
हा, या ना या ना. तेच तुम्हाला फोन केला मी.
हो हो.
मला आहे ना बहिणीच्या पोरीचं लग्न आहे ना.
हा हा.
हा, मग 15 साड्या आणले.
15?
हा, म्हणलं माप घेऊ.
मग 15 ब्लाऊज आहे का?
हा, बसा ना.
हा, बसतो.
बरं मग आले तुम्ही, आता माप घेऊन टाका मग माझं.
हा, घेतो ना, घेतो.
हा, बरं घ्या ना मग.
हो, थांबा, हात काल वर करत्या?
नको का?
नाही नाही, तसंच राहू द्या. मी ना
अहो घ्या ना.
उभे नका राहू.
नको का?
नाही नाही, मी बसून माप घेतो.
बसून?
हा.
अहो बसून कसं माप घेता येईल, उभं राहून माप घ्या ना. आता या का मी असं वर करते ना.
अहो, वर तुम्ही करूच नका, वरही करू नका आणि खाली करू नका. तुमचा हाय असंच राहू द्या हात बीत.
अहो, माप घेता ना, इथलं माप घेते ना तुम्ही.
अहो, मी तुम्हाला बसून माप घेतो तुमचं.
अहो टेलर, बाबूराव टेलर, तुम्ही काय बोलू राहिले? बसून माप कसं घेता येईल हो?
मी घेतलं म्हणजे बास ना बाई.
काय तुमचं, तुम्ही काय टेलर आहे का कोण आहे? हा, घ्या बरं.
अ नका हो, तुम्ही ते हात काला सारखे सारखे वर करत्या अ बाई.
घ्या बरं.
अहो, तुम्ही ते काला वर करत्या हात घडोघडी हं?
मग माप.
हात खालीच राहू द्या, मी घेतो माप बरोबर.
हा का?
हा.
बरं बरं. तुम्हाला काय आणू का सरबत बिरबत, चहा बी थोडासा?
नाही, काही नाही, जाऊ द्या.
अहो, आणते ना. आता तुम्ही एवढ्या दिवसांनी आले.
हा.
मला वाटतं 5-6 वर्ष झाले तेव्हा आले होते. हा?
हा, बरेच दिवस झाले.
त्याच्यानंतर आताच आले ना.
हम्म.
तेव्हा तुम्हाला पाहिलं होतं, पण माझ्या ध्यानात होतच.
हा ना.
कारण तुम्ही लय भारी ब्लाऊज शिवले फिटिंग मध्ये.
हो हो हो.
मला आवडले होते.
काय?
ब्लाऊज ब्लाऊज तुम्ही शिवेल अशी फिटिंग बिटिंग आहे ना.
हा.
लय मस्त बसली.
अहो, मग मा नाव आहे.
हा, आता तुमचं नाव म्हणजे बाबूराव टेलर म्हणलं म्हणजे तुम्ही फेमसच लय हो.
मग.
कुठं कोर्स केला हो तुम्ही?
तो मी इड नव्हता कधी.
मग?
तो दिल्लीला होतो.
दिल्लीला होते का?
हा.
अरे बापरे.
दिल्लीला माई बहीण दिले.
हा.
तिकडे राहायला होतो मी बरेच दिवस बहिणीच्या तिकडे.
म्हणजे तिकडं शिकले बा तुम्ही?
तिकडेच शिकलो.
हा, बरं जाऊ द्या, तुम्हाला थोडासा चहा आणते मी.
हो, आणा आणा.
हा.
हा.
बसा बसा मग.
हो, बसतो. शांताबाई लय मायाळू आहे हो. हं? आयला मला तर कोणी एवढं बोलावले ब्लाउजांचे माप घ्यायला, मग कोणी म्हणलं नाही चहा घेत्या का, पाणी घेत्या का. नाही नाही, स्वभाव लय भारी बरं का, मस्त मायाळू आहे. आता चहा आणून राहिले.
बाई, हा टेलर किती वेळेस त्याला म्हणले माप घे माप घे, हात वर केले, पण मापच घेऊन नाही राहिला. काय करू? मला तर असा मूड आलाय, नेमकं नवरा घरी नाहीये. 3 महिने झाले नवरा जायले कंपनीत कामाला, तर त्याला सुट्टीच नाही भेटेल, तो काय आलाच नाही. म्हणून म्हणले हे टेलर कोणतरी थोडं सुख घ्यावा, पण काच तो बाबा तर द्यायलाच तयार नाही, काही मापच घ्यायला तयार नाही. मा आता ना एक आयडियाच करते, त्याला आहे ना चहा देते आणि त्याच्यात गुंगीचं औषध टाकून देते. मग त्याला गुंगी आली का मग त्याचा कार्यक्रम करते.
शांताबाई तर अजून ना चहा घेऊन. हं? कावाची गेली? आली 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 आली.
<laughs>
बस, लय वेळ लावला हो.
हा, ते गॅस चालू होत नव्हता ना.
हा हा.
घाण गेली होती त्याच्यात ना.
हा का?
थोडस असं फुकलं.
असं असं.
घाण गेली निघून मग.
तुम्ही नाही घेतला का?
नका.
हो.
मी लय चहा पेले सकाळपासून 4-5 वेळेस.
घेऊ का मग?
हा, घ्या घ्या.
हाय, काय गोड चहा केला हो.
छान झाला ना?
हो, एवढ्या मला आंबलच गेला मा.
हा ना.
मग?
तुम्हाला बी मशीन वर बसून बसून कटाळा येत असेल.
कटाळा येतो मग.
दिवसभर थकून जात असतील.
अहो, एवढे काम राहत्यात.
तुमची बायको?
माय बायको डिलिव्हरीला गेली.
हा का?
हम्म.
किती पोर आहे तुम्हाला?
मला सहा पोर आहे.
सहा आहे का?
तीन मुली आणि तीन मुलं.
बया, बरीच प्रगती करेल काय तुम्ही मग?
अहो, लय बुलबुल मोकार जटे त्यांचे, कोण चाराने मागत, कोण आठाने मागत.
हा ना. मग आता हे कष्ट तुमचे त्याच्यासाठी चालू आहे ना?
हो हो, त्याच्यासाठीची.
हम्म.
शांताबाई.
हा.
अहो, मला तर नुसती गुंगी आल्यासारखं झालं हो.
हा का?
हम्म.
गुंगी येऊ राहिली का?
हा ना, अशी नाही कस तरी झालं हो.
हा का?
हम्म.
अरे बापरे, ते तुम्ही जास्त शिविता ना कपडे, त्याच्यामुळे झाला असेल कदाचित. हम्म. आता आपला प्लॅन सक्सेस झाला. मस्त झोपून गेला आता, याला गुंगी आली. बाबूराव, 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 बाबूराव. सुम झोपलाय बाबूराव आता. आता काय बाबूरावला जाग नाही. आता मी एक आयडिया करते. हा. बाबूराव, बाबू, बाबू झोपला आता. फोन कुठे आहे? आत्ता याचे असे फोटो काढून घेते ना, ग ग ग ग ग, तो म्हणलाच पाहिजे, बाप रे, काय केलं या शांताबाईनी. हम्म. कशी काढू आता, कशी काढू आता? असा काढते. हम्म. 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 आता व्हिडिओ काढते.
आता व्हिडिओ काढते. सोडा, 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 सोडा मला, सोडा मला. आता हा. बाबूराव टेलर, माप घे म्हणलं तर अंगाला सुद्धा हात लावीना. त्याला लय भाव आला जस काय, त्याला असं वाटलं मी लय आहे का काय. मर आता. आता याला तर इतकी गुंगी आली आहे का अजून याची गुंगी उतरू नाही राहिली. आता काय करावा? थांब आता आहे ना, हा बाबा तर काय अजून आहे ना शुद्धीवर येईना. थोडीशी घरात तरी जाऊन येते, तोपर्यंत कप ठेवून येते. हा तर अजून शुद्धीवर येईना. ए गुंगी आली त्या औषधाची लय नशा चढली. आता काहीतरी आयडिया करावाच लागेल मला परत.
काय झालं? ओ, काय झालं? काय झालं?
अहो, तुम्ही कसे वागले माझ्या संग?
मी काय केलं? ओ, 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 तुम्हाला काय झालं? काय झालं ओ बाई? हं?
अहो, तुम्ही काय काय चाळे केले माझ्यासोबत?
ओ शांताबाई, मला काय झालं काय नो, अशी गुंगी आल्यावानी झालं आणि झोप लागून गेली.
हा का?
हम्म.
अहो, पण त्या गुंगीच्या याच्यामध्ये, त्या झोपेच्या याच्यात तुम्ही मायशी कसं वागले, तुम्हाला काय सांगू आता.
आणि काय केलं मी?
काय केलं म्हणून काय विचारू राहिली?
हे पाहिलं का? पाहिलं का हे? हे पाहिलं का? हे पाहिलं का हे व्हिडिओ, हे फोटो? हा?
नाही, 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 मी फुल झोपेल होतो. या असा हात बीत मी नाही ठेवला.
मग हे कोण आहे? तुमचेच फोटो नाहीये? हे फोटो तर तुमचेच आहे ना?
हा, माझेच आहे, माझेच आहे.
आणि मग तुम्ही कसे म्हणते मी नाही हात ठेवला?
मग हे कोणा, तुम्ही काढले ना?
अहो, मी काढले, मग तुम्ही माझ्यासोबत चाळे करीत होते, मग मी काढणारच ना.
नाही, नाही, मी असे चाळे केलेच नाही कधी.
हो, काय खोटं बोलू राहिले मग? हे खोटं आहे का? हे खोटं आहे का मला सांगा बरं.
अहो.
हा?
शांताबाई, यो बाबा, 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 हे तर माझेच फोटो आहे.
आहे ना?
हे कसे काय आले? ओ, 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 मी असं नाही वागत. बाई, मी तुमचं माप सुद्धा घेत नव्हतो, तर मी असे चाळे करील का?
अहो, पण तुम्हाला एवढं कळत नाही का बाबूराव टेलर? हे कोण आहे मग? हे तुम्हीच आहे ना? आणि मग?
हो, मीच, पण मी नाही काय केलं असं मी.
हो, सभ्यपणाचा आव आणू नका. मी नाही केलं, मी नाही केलं. मग हे काय करायला का गावचे लोक आले काय? हा, याच्यात तर तुम्ही दिसू राहिले ना धडधडीत. हा, तुम्ही असे चाळे करीत होते म्हणून मी व्हिडिओ आणि फोटो काढून ठेवले. आता एक काम करा.
शांताबाई, तुम्हीच फोटो काढले, व्हिडिओ तुम्हीच काढले.
हा, मग मीच काढले ना तुम्हाला दाखवायला. तुम्ही त्या गुंगीच्या नशेमध्ये तुम्ही काय करीत होते तुम्हाला कळालं का तरी? हा, नशा चढली म्हणून का बाईला आवळून धरत्या का? काही करीत्या का मग? हा, लाज वाटते का तुम्हाला असं करायला? शरम वाटते काही? हा?
नाही, मी
थांबा, आता मी आहे ना, हे फोटो आहे ना, आता मी तुमच्या बायकोला पाठवते.
हो, हो.
आणि मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देते, हे फोटो पोलीस स्टेशनला नेऊन दाखवते. म्हणून या माणसाला ब्लाऊजचं माप घ्यायला बोलावलं आणि यांनी माझ्यासोबत काय काय चाळे केले, आता मी हे फोटो दाखवते पोलीस स्टेशनला.
शांताबाई, चुकलो, माफ करा, माफ करा.
चुकलो, माफ करा म्हणून माफ कसं काय करणार मी? हा, वरून माझ्यावर पावर करून राहिले तुम्ही. मी आता हे फोटो पोलीस स्टेशनला दाखवते ना.
हो.
त्यांना सांगते ना सगळं.
काय गुंगीत काय झालं काय माहिती, कस काय झालं?
तुम्हाला गुंगी आलीच कस काय? तुम्हाला इकडे माप घ्यायला बोलावलं होतं का झोपायला बोलावलं होतं?
काय माहिती काय झालं अचानक. Sorry, sorry.
Sorry मला बाकीचं नका सांगू, तुमच्या बायकोचा नंबर सांगा, तिला फोटो पाठवून देते.
हो, नका, नका, हो.
सांगा लवकर.
हो, हो, नका, हो. महापरपंच उद्ध्वस्त होईल, नका हो शांताबाई, ऐका तुम्ही, नका, नका. शांताबाई, तुम्ही मा काय असा बदला घेऊ राहिले? हं? काय पाहिजे माकून तुम्हाला, सांगा बरं. हं? या असं मला ब्लॅकमेल करू राहिले, तुम्हाला पटत का?
तुम्ही काय शब्द बोलले इतक्यात? तुम्हाला काय पाहिजे?
हो, हो.
म्हणजे मी जे मागितलं ते द्याल का मला?
हो, देणार, देणार, पण या असं काही टाकू नका मा, हे डिलीट मारा.
हा का?
हो, नाही, नाही, नाही.
मग नको जाऊ का पोलीस स्टेशनला? पाठवू नको का तुमच्या बायकोला?
नाही, नका हो, पाया पड.
मग एक काम करा.
हं?
तुम्ही जे गुंगीत होते तेव्हा माझ्यासोबत जे चाळे केले ना, ज्याचे मी व्हिडिओ काढले, फोटो काढले, हे असे घाणेरडे, ते चाळे करशाल का माझ्यासोबत?
हा. नाही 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 नाही, हे नाही जमणार.
नाही का?
नाही, माझी बायको आहे घरी.
हा का?
नाही.
मग ठीक आहे, जाते मी पोलीस स्टेशनला, सांगते का यांनी माझ्यासोबत असे चाळे केले म्हणून. या टेलरला माप घ्यायला घरी बोलावलं, हा चावट टेलर आहे असं सांगते ना मी जाऊन. तुमच्यावर पोलीस केसच करते. मग पा तुमचा परपंच.
हो. हो, नाही हो शांत.
हा, तुमच्या बायकोनी जर तुमच्या नाही लात मारून तुम्हाला घराबाहेर काढलं तर मी नावाची शांती नाही मग हा.
नाही ना, असं नका करू.
मग तुम्हाला चांगल्या भाषेत सांगते तर तुम्ही ऐकू नाही राहिले. मग तुम्हाला चांगल्या भाषेत नाही ऐकायला येत तर मला आडव्यातच घुसायला लागू राहिलं मग.
नाही ना, सॉरी, चुकलं.
हा, तुमच्या बायकोला टाकते ना फोटो मी.
नाही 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 नाही, नका. अहो, परपंचाचं वाटुळं होईल हो.
मग नाही, मग ते तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही जे गुंगीत होते ना तेव्हा चाळे केले तसे तसं करशाल का माझ्यासोबत?
बरं चाललंय. मग ऐका ना बरं का शांताबाई, मी असा माणूस नाही आहो, ऐका ना. हो, मी कधीच असं वागेल नाही. मी कपडे शिवून पोट भरितो आणि मी जर असं वागलो असतो तर कवाय मा वाटोळं केलं असतं बायांनी.
अहो पण तुम्हाला कुठं काय एवढं वाईट सांगू राहिले? लोक जे करते तेच करायचंय ना, का काही जगा वेगळं थोडंच करायचंय?
नका हो, माई बायको आहे सोन्यासारखी घरी.
बरं ठीक आहे, जा मग तुम्ही, मी पोलिसांना फोन लावते.
हो हो.
पोलीस स्टेशनचा नंबर कुठे?
हो शांताबाई.
सोडा हो तुम्ही.
शांताबाई, एवढ्या पाळीला हो, ऐक हो.
थांबा, पोलीस स्टेशनचा नंबर काढू द्या.
हो, नका हो.
अहो नाही नाही, थांबा
अहो नका ना, मी काय म्हणतो ऐका ना, काय बोर केलं तुम्ही, थांबा ना, थांबा हो.
थांबा ना दोन.
हो, मी काय बोलतोय ते ऐका.
हॅलो, पोलीस स्टेशन आहे का?
अहो. अहो, मी काय बोलतो ते ऐका.
हा बोला लवकर.
बंद करा, बंद करा.
हा द्या, बंद करते.
ऐका. ऐका हो, एवढ्या पोत मा पंचनामा नका करू, पोलिसां पोत नका जाऊ हो. तुम्ही जे म्हणले ना ते त्याला कबूल आहे.
हा. हा का?
हा.
<laughs> बरं बरं, करणार ना मग तसं?
करील करील.
चालेल चालेल.
पण मग एक ये फुटू आणि हे काहीच मा बायकोला दाखवायचे नाही, कोणाला दाखवायचे नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही आणि काही व्हिडिओ बिडिओ काही टाकू नका.
हा. हं.
गरीबाला नका हो, ते पोलीस स्टेशनची पायरी अंगायला हो.
हा का?
हा ना हो.
अहो बाबूराव टेलर, मग हे आधी सांगायचं ना मी तयार आहे म्हणून. एवढा वेळ कशाला घेतला? सगळा वेळ वाया गेला ना. हं? मग येणार का?
हा, चला.
हं?
चला चला.
झाली का तुमच्या मनाची तयारी?
हो, झाली झाली.
सभ्य माणूस आहे ना तुम्ही?
मग सभ्य होतो, पण मग टायमिंगला तसं व्हायला लागत. तर मग जायला लागल मला खडी फोडायला, नाही केलं तर.
हा का?
हम्म.
मग गुंगीमध्ये बरं केलं.
अहो, काय माहिती कसं झालं हेच कळालं नाही.
कळालं नाही. सगळं तर करीत होते, माय मुख्य घेत होते, असं हात ठेवीत होते, असं हात ठेवीत होते, असं हात ठेवीत होते गुंगीमध्ये. मग मग आता काय झालं ठेवायला?
गोंगीत.
चला की मग.
हा, चला.
हं? चल इकडं इकडं.
अ शांताबाई, अहो तुम्ही दोरी तर सोडा, मला का गळफास देते का?
हा.
हं?
अहो, मी काय असं थोडी केलं, असं केलं फक्त.
नाही, ऐका ना, ऐका ना.
असं असं केलं फक्त तुम्हाला.
अहो अहो गळफास घे जाईल वय, मी मा पोरांचं उन्हात पडतील पोरं.
हा का?
हम्म.
<laughs> चला मग.
चला चला, तुम्हाला लय हौस आली, चला.